नमस्कार, एस पी न्यूज चाकूरमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एक या चांगल्या बातमीमध्ये स्वागत. खरं तर आपण बातमी दाखवत असताना चांगल्या दाखवल्या दाखवतात, वाईट दाखवतात. अ, ज्वलंत उदाहरणमध्ये आपण बऱ्याच ठिकाणी विविध पद- प्रकारचे मोर्चे असतील, रस्ता रोको असतील, उपोषण असतील, सगळ्या बातम्या असतात. त्याचाच एक प्रकार म्हणून आज चांगली बातमी दाखवण्याचं काम आपण एस पी न्यूज चॅनलच्या माध्यमातून दाखवत आहोत. खरं तर विधानसभा लागली, लोकसभा लागली, त्यानंतर आचारसंहिता लागली. आचारसंहितामध्ये सभापती पद हे रिक्त होतं आणि नंतर अ, अपंग लोकांना, दिव्यांग लोकांना एक प्रश्न निर्माण झाला की आता आपल्या फायली, आपल्या विवाह सोहळ्याचे जो शासकीय धनादेश देतो ते कसे मिळतील. पर अ, तशा प्रकारे कुठल्या प्रकारच्या कामाचा अ, हेळसांड न होता एक ज्वलंत उदाहरण म्हणजे संतोषजी नायकवाडे सर आहेत. कारण की आज अ, सहा महिने वर्ष या कालावधीमध्ये ज्यांचे विवाह झालेले आहेत त्यांच्या धनादेश आज संतोषजी नायकवाडे साहेब असतील, वाकडे साहेब असतील, गायकवाड साहेब असतील यांच्या माध्यमातून दिव्यांग व्यक्तींना अ, धनादेश दे- दे- देण्याचं काम झालेलं आहे. आपण त्यांच्यासोबत बातचीत करण्यासाठी आल- आलेलो आहे. सर्वप्रथम मी कॅमेरामॅनला विनंती करतो की हे जोडपे दाखवायचे जे वि- वि- अ, दिव्यांग आहेत त्यांना धनादेश मिळाला. सर, खरं तर अ, चांगली बातमी आहे. अ, आज कळालं की ज्वलंत उदाहरण तुम्ही तुमच्या माध्यमातून दाखवलं की जरी प्रशासकीय कर्मचारी जर प्रशासकीय अधिकारी जर निवड झाली असेल तरी धनादेशाचं काम तुम्ही रोखवलं नाही आणि ह्या दिव्यांगाला तुम्ही धनादेश दिले. आज आज तक आहे किती दिव्यांग लोकांना धनादेश दिलेले आहेत?
अ, नमस्कार. आपण दिव्यांग आणि सुदृढ व्यक्ती असा जर विवाह झाला आणि एक वर्षाच्या आत आपल्याकडं जर त्यांनी आवेदनपत्र सादर केलं तर अशा जोडप्यांना आपण रुपये पन्नास हजाराची आर्थिक मदत देत असतो. यामधून पंचवीस हजार रुपयांचा रोख धनादेश त्याला लगेच खर्चासाठी मिळतो आणि रुपये पंचवीस हजाराची एक वर्षाची एफ डी आपण बँकेमार्फत करत असतो. आतापर्यंत आपण आपल्या लातूर जिल्ह्यामध्ये चोवीस प्रस्ताव आपण निकाली काढलेले आहेत. त्याच्यातील अकरा दिव्यांग जोडप्यांना आपण धनादेश दिलेला आहे आणि तेरा जोडप्यांना लवकरच आपण तो धनादेश त्यांना वितरित करत आहोत.
अ, सर, आपल्या समाज कल्याण अंतर्गत मार्फत अ, दिव्यांगासाठी कुठल्या कुठल्या स्कीम उपलब्ध आहेत?
दिव्यांगासाठी आमच्याकडं बीज भांडवल नावाची एक योजना आहे. त्याच्यामध्ये आपण दीड लाख रुपयापर्यंत कर्ज आपण त्यांना मंजूर करत असतो. त्याच्यामध्ये वीस टक्के सबसिडी आपण देतो आणि उर्वरित राहिलेली रक्कम बँकेकडून कर्ज म्हणून त्यांना देण्यात येते. तसेच जिल्हा परिषदेच्या पाच टक्के सेसमधून सुद्धा आपण दिव्यांगासाठी यो- वेगवेगळ्या योजना राबवत असतो. माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी अनमोलजी सागर साहेब तसेच अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी श्री ए जे तडवी साहेब यांच्या मार्गदर्शनातून ह्या वेगवेगळ्या योजना दिव्यांगापर्यंत पोहोचवण्यासाठी आपण नेहमीच प्रयत्न करत असतो.
सर, इसवी सन दोन हजार चोवीसला कुठल्या कुठल्या सुविधा आपल्या समाज कल्याण अंतर्गत दिव्यांगाला आलेल्या आहेत?
दिव्यांगांना आपण विवाह केला तर ही मदत, याचबरोबर आपण आता सांगितल्याप्रमाणे बीज भांडवल योजनेतून सुद्धा अनेक दिव्यांगांना मदत केलेली आहे. याचबरोबर मागच्या तीन दिवसामध्ये आपण जिल्ह्यातील जे दिव्यांग आहेत त्यांना बाहेर जगण्यासाठी किंवा बाहेर वावरण्यासाठी असिस्टिव्ह साधनं देण्यासाठी एक अलिम्को मार्फत कॅम्प राबवला होता. याच्यामध्ये जवळजवळ चारशे जणांची तपासणी या तीन दिवसात झालेली आहे आणि त्यांना सुद्धा बॅटरीवरची सायकल किंवा तीन चाकी सायकल, कुबड्या, व्हीलचेअर असे वेगवेगळे साहित्य आपण त्यांना दिलेले आहेत. याच्याही अगोदर मागच्या महिन्यामध्ये कर्णबधिरासाठी सुद्धा आपण असा कॅम्प घेतला होता. मुंबईवरून आलियावर जंग संस्थेचे तज्ज्ञ व्यक्ती तपासणीसाठी आले होते आणि त्यांना जवळजवळ बत्तीस हजार रुपयाचं एक असं कर्णबधिरांना ऐकू येण्यासाठीचं युनिट सुद्धा आपण बऱ्याच कर्णबधिरांना दिलेलं आहे.
सर, लातूर जिल्ह्यामध्ये बरेच दिव्यांग अजून लाभार्थ लाभापासून वंचित आहेत. आमच्या एस पी न्यूज चॅनलच्या माध्यमातून तुम्ही लातूर जिल्ह्याच्या दिव्यांगाला काय संदेश द्याल?
दिव्यांगांना जिथे गरज असेल तिथं त्यांनी जिल्हा परिषदेच्या समाज कल्याण विभागाशी संपर्क साधला तर आम्ही त्यांना मदतीसाठी नेहमीच तत्पर आहोत. आता सांगितल्याप्रमाणे जो काल परवा जो कॅम्प झाला तसाच मोठ्या प्रमाणावर पूर्ण जिल्हाभर आपण जानेवारीमध्ये कॅम्प घेण्याचं नियोजन आहे आणि तिथं दिव्यांगांना वेगवेगळं साहित्य आम्ही देण्याची व्यवस्था करणार आहोत.
तो कॅम्पचं ठिकाण कुठं आहे आपल्या माध्यमातून कळवा.
जानेवारीमध्ये प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी शक्यतो पंचायत समितीच्या आवारामध्ये आपण तो कॅम्प लावणार आहोत आणि डिटेल्स त्याच्या आल्यावर आम्ही प्रेस नोट देऊन त्याचं नेमकं ठिकाण आम्ही कळवणार आहोत.
नक्कीच जानेवारीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये कॅम्प लावणार आहोत आणि जर डिटेल्स आले तर प्रेस नोट देऊन आम्ही नक्कीच अपंगापर्यंत ही सुविधा पोहोचवू असे प्रतिपादन माननीय स समाज कल्याणचे प्रशासकीय अधिकारी नायकवाड सर यांनी केलेले आहे. एस पी न्यूजसाठी मी मुख्य संपादक सुनील सर, लातूर.